माधवनगर येथील विश्वभारती बारसमोर बार बंद असल्याच्या कारणातून किरकोळ वाद झाला आणि या वादातून दोन गटात तुफान राडा झाला. बार चालकाने शटर वाजवल्याच्या कारणातून तरुणांना मारहाण केली आणि यानंतर तरुणांच्या टोळक्याने बार चालकास लाकडी दांडक्यानं मारहाण केली. सदरची घटना ही मंगळवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी रात्री सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी सुमित माधव शेट्टी वयवर्ष अठ्ठेचाळीस राहणार SANGLI आणि सूरज कृष्णा जाधव वयवर्ष पंचवीस राहणार संजयनगर यांनी परस्पर विरोधी फिर्याद दिली आहे. दोघांच्याही फिर्यादीवरून पोलिसांनी दोन्ही गटातील एक बारा जणांवर गुन्हा दाखल केला आहे. सुमित शेट्टी यांच्या फिर्यादीवरून सूरज कृष्णा जाधव, शुभम कोळेकर, गोट्या माने, विश्वजित लोंढे, ओंकार माने, उत्कर्ष लोणारे यांच्यावर तर सूरज जाधव यांच्या फिर्यादीवरून सुधीर शेट्टी, सुमित शेट्टी, उदय शेट्टी, जितेंद्र शेट्टी, संतोष शेट्टी आणि वेटर विजय अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. आणि याबाबत सूरज जाधवने दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की मंगळवारी रात्री सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास सूरज आणि त्याचा मित्र शुभम कोळेकर हे दोघेजण माधवनगर एस टी स्टँडजवळील विश्वभारती येथे दारू पिण्यासाठी गेले होते. तुम्ही बार बंद असताना बारचं शटर का वाजवलं या कारणातून शेट्टी यांनी शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून खुर्ची डोक्यात मारून जखमी केलं. दुसरीकडे सुमित शेट्टी यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की मंगळवारी रात्री सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास संशयित कृष्णा जाधव आणि शुभम कोळेकर हे शेट्टी यांच्या बारवर दारू पिण्यासाठी आले होते. बार बंद असल्याने श हॉटेलच्या शटरवर लाथा मारत होते. त्यानंतर कोळेकर याने फोन करून त्याच्या इतर साथीदारांना त्या ठिकाणी बोलवलं आणि माझ्या मित्रांना मारहाण काय केली म्हणून वाद घालत शिवीगाळ करू लागले. वाद विकोपाला गेल्याने संशयितांनी लाकडी दांडक्याने आणि विटा फेकून मारत सुमित शेट्टी, उदय शेट्टी, सुधीर शेट्टी यांना जखमी केले. दोघांच्याही फिर्यादीवरून पोलिसांनी दोनही गटातील बारा जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Madhavnagar.